हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही? आय चांगलेच असाल. अ, आम्ही चाललोय आज जीवदानीला आणि का चाललोय, आमच्या भाचीच्या मुलाचे केस काढायचे आहेत म्हणून चाललोय. आणि तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा, पुढे आम्ही किती काय करतोय, एन्जॉय करतोय आणि कसे केस काढायचे आहेत मुलाची ती पण बघा. आणि आमचा छोटूसा क्यूटसा मुलगा किती रडतोय ते पण बघा. कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, पुढे आम्ही काय काय करतो ते. चला बघूया पुढे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आता आम्ही वाघोबाच्या मंदिरात आलोय. आता बघा आमच्या मावशीच्या अंगात किती आलेत.
चलो भाई.
इकडे बघा आता फोटोशूट चालू आहे. काय बाबू फोटोशूट चालू आहे बघा. वा, आयफोनची क्वालिटी आहे का?
बादशाह बादशाह
मग.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
आयफोनला हरवलेला कॅमेरा.
हा ना, मग तुम्ही उतारले नाही का?
आर्यन सांगतो उतराता नाही, डायरेक्ट जीवदानी आईचं दर्शन घ्या.
हा का?
चलो भाई.
आम्ही थांबलोय वडापाव घ्यायला. वडापाव आणायला गेलोय दादूस. हा
दहा वडापाव यायला पाहिजे.
दहा वडापाव, भरपूर भूक लागलेली आहे. तानू तुला काय पाहिजे? काय पाहिजे तुला? तिला खेळणी पाहिजे.
वडापाव नको तिला.
ए तुला वडापाव नको का? हा वडापाव नको, खेळणी पाहिजेत का?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आता पोचलोय, आता जस्ट आम्ही अं, पाच पायरीच्या इथे पोचलोय. अजून बाकी आहेत ना येणारे. आता टाशे काढलेत वाजवायला. नवरदेव आता या निघणार आहे. अजून आला नाही नवरदेव. हा बघा आता आलाय, येतोय समोरच्या गाडी येते बघा.
मोगैम्बो खुश हुआ.
देव आलाय. आता तुझे केस आता बघून घे फायनल केस.
आता बघून घे, final केस. आता नंतर तू टकला होणार आहेस.
किती जुब्बा आहे बघा, किती छान.
चलो भाई.
इकडे
ओय!
इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ, हे बघ.
ए, ए, इकडे बघ.
अरे हिरो कुठे? हिरो हिरो कुठे? हाय, ना हिरो.
काय रे?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पाय पड. हा डोका टेक, डोका टेक. हम्म, हा ये सानू, डोका टेक. सुखी ठेव बरं आम्हाला, चांगल्या मार्काने पास होऊ दे.
ए झोपले का?
आ, अभी मेरे को समझ में आया इसका एक्चुअली प्रॉब्लम क्या है.
होय होय वैतागलेला आहे बघ, पक्का वैतागला. अजून तुम्हाला दाखवतो क्लोज. कावर वैतागले बघ.
आता कुठे ब- इकडे बघा, चालत नाही चालले ना,
चालत नाही, पाय दुखतात.
पाय दुखतात. ती छोटी मुलगी आहे ताईची, म्हणून ती पण आले. ए इकडे बघ, इकडे बघ, आपण कशी ट्रेन मध्ये बसलोय ना, ट्रेन मध्ये आहेत ना आपण. आता वरती जाणार आहेत ना डोंगरावर.
चलो भाई.
आता आम्ही चाललो वरती. फास्ट आहे आमची गाडी नाही का? गाडी फास्ट आहे नाही का? मग मध्ये वरती जाणार डायरेक्ट मंदिरामध्ये एंट्री आहे बघा. हम्म. आता आता लिफ्ट मध्ये जाणार आहे.
मध्ये बसलो.
मावशीला कसं वाटलं मावशी?
खूप चांगलं वाटलं.
मोगैम्बो खुश हुआ.
मस्त वाटलं ना? सुंदर. इथेच राहा. बोल नाही गाणी तरी बोल.
आमची आगीन गाडी चालली ती बघ.
मग तू तुम्ही आताच बोला. मंदिरात एंट्री
आलो आपण मंदिरात.
आलोय बघा, लगेच पोचलो आम्ही, लगेच पोचलोय बघा. डायरेक्ट एंट्री मंदिरात.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
त्यात पोचलोय ना आता आईच्या दरबारात आहे आम्ही. मस्त दर्शन झालं. आता वरती चाललोय आम्ही बघा. पिल्ला सोडायला लावलाय छोटासा, तिकडे वरती सोडायला लागेल.
मोगैम्बो खुश हुआ.
कुमुदनी जीवदानी आईचा प्रिंट काढले कुर्त्यावर, किती छान आहे बघा.
मोगैम्बो खुश हुआ.
बाबूचे. आता बाबू बा
बाबू वैतागलेला आहे.
खूप वैतागलाय बाबू.
नहीं भागूंगा यहाँ से, भागूंगा नहीं.
आर्यन बघू, आर्यनचे चिपकतात. छोटे तुझे बघू, पहिले मनामध्ये माग ना मगच चिपकू.
चलो भाई.
आमच्या आर्यनचे पैसे बघा चिपकले. हा काय मागितलं आर्यन?
यो आली आवरा वैतागले ना, त्याला असं वाटतं माझा ककरी घेतले ना कर नाही तर काही पण करा, पण मी इथून पळणार नाही.
नहीं भागूंगा यहाँ से, भागूंगा नहीं.
आ, अभी मेरे को समझ में आया इसका एक्चुअली प्रॉब्लम क्या है.
आता आम्ही निघालो, दर्शन घेतला, खूप छान आरती पण मिळाली आम्हाला. ना आता बसलो आम्ही लिफ्टमध्ये, आता निघालोय बघा. छोटे, हम्म, काय वाटतं तुला? मस्त.
चलो भाई.
आमचा आर्यनला तर काहीच वाटत नाही, काय नाही वाटत त्याला, फक्त कटाला येतं बस. आयुष्यातला कट्टा आलेला माणूस आज आहे. हा एक ना हा एक.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
इकडे बघ, इकडे बघ, गा- ए गायक गायक इकडे बघ, हे तोंड बघ.
एकदम ब- मी टायमिंग देईन तेव्हा.
बघ.
One two Three.
three. आता जेवण झालं, आता निघतोय आम्ही घरी जायला. का भाऊ?
निघले ना, चला.
आता दुसरी ऑफर आम्हाला.
दुसरी ऑफर आहे.
आता जानकोई मंदिरात जायचं ना?
हा. काय नाव नाही माहिती.
मग पिंपल
पिंपल घरचे.
किती घाई बाबा बाबा बाबा. इकडे बघा, स्पेशल आमच्यासाठी काय काय आहे. जीवदानीला गेलतो आई आम्ही.
चलो भाई.
ती घाई झाली तिची घाई, <laughs> झोप उडली वाटत.
आ, अभी मेरे को समझ में आया इसका एक्चुअली प्रॉब्लम क्या है.
शानू, इकडे बघ, स्पेशल काय बनवायला लागलं आपल्याला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मोगैम्बो खुश हुआ.